नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे चौदा, पंधरा आणि सोळा मे रोजी वादळी वारे विजांचा गडगडाट आणि जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. तर कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर संपूर्ण जिल्ह्यांचा आढावा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये बघितलं असता सावंतवाडी, वेंगुर्ला, रोस, बांदा मध्यम स्वरूपात राहील. पावसाचा जोर जास्त वाढत आहे. रामघाट, चांदगड, आंबोली तसंच आजरा, नेसारी, अल्दाला हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी जबरदस्त जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. माल मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा, गारगोटी, निपाणी, संकेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे, कोल्हापूरचा काही परिसर आहे, या ठिकाणी वादळी वारी विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये चौदा, पंधरा आणि सोळा मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. राजापूरकडे बघितलं असता राजापूर, रायपतन, लांजा तसंच वडापेठ, पुरंगड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड मध्यम स्वरूपाचा राहील आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी मुसळधार अवकाळी पाऊस देखील पुढील तीन दिवसामध्ये चौदा, पंधरा आणि सोळा मे रोजी बघायला मिळू शकते. माखजन, कोयना, पाटणकडे पुढील तीन दिवसात पावसाचा जोर जास्त आहे. तसेच हेदवी, गुहागर, माळतामणी मध्यम स्वरूपाचा, सानवडा, चिपळूण, लोटे, श्रीशिंगे, अरळ, अवर्डे, सौराट, वसुटपूर, चाकदेव हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. दादोल, दागावकडे मध्यम स्वरूपात राहील. के खेड, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर या ठिकाणी मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. दापोली, पाचपंढरी, केलसी, मांडणगड या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच श्रीवर्धन, दिवेघरकडे हलक्या मध्यम स्वरूपाचा आणि जोर जास्त राहील. गोरेगाव, महाड, वरण तसेच या ठिकाणी ताला, इंदापूर, जितेला, वसा, शिरगाव, सुधागड, रोहा या सर्व काही परिसरामध्ये मुसळधार अवकाळी पावसाची शक्यता आहे, जोर जास्त आहे. मुरुड, जंजिरा, काशीद या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा देखील बघायला मिळू शकतोय. तर नागोठाणाकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेजरीकडे हलक्या मध्यम स्वरूपात, पेण, शिरवली, खोपोलीकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच कुसर, कर्जत, पेठ, नेरळ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. नवी मुंबईकडे हलक्या मध्यम स्वरूपात, उरण उरण मुंबई, वरळी, कोळीवाडा या ठिकाणी जोर थोडा कमी आहे पुढील तीन दिवसामध्ये. खिरचनवाडा, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, निंजेगाव या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, ओमवाडी, मीरा भाईंदर, वसई विरार, उंबरपाडा, पिलवी या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. मध्यम स्वरूपात पाऊस शक्यता पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
तर मित्रांनो आता खानदेशात बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पुढील तीन दिवसात बघायला मिळू शकतोय. जळगाव जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील, उंचावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर कमी आहे, भाग बदलत तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे पुढील तीन दिवसामध्ये. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे, तरी देखील तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं असता आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. आणि धुळे जिल्ह्यामध्ये बघितलं असता धुळे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. धुळे साक्रीकडे हलक्या मध्यम स्वरूपाचा, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. नाशिकमध्ये बघितलं असता नाशिकच्या या भागामध्ये सापुतारा, वणी, ओझर, कळवण, देवळा, सटाणा, चांदवड या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस राहील पुढील तीन दिवसामध्ये, मात्र जोर कमी आहे. निफाड, नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, भाग बदलत पाऊस राहील, जोर कमी आहे. तसेच अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता येवला, कोपरगाव, वैजापूर लगतच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी श्रीरामपूर, हा संगमनेर हा जो सर्व काही परिसर, राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार अवकाळी पाऊस. एकंदरीत बघितला असता छत या ठिकाणी अहिल्यादेवीनगरच्या दक्षिणेला पावसाचा जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता पुणे जिल्ह्यामध्ये देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. खेड, चाकण, मंचर तसंच आळंदी, वाघोली हा जो सर्व काही परिसर आहे, पुनावले, सुसगाव, लोणी काळभोर, दायरी, सोनापूर, शिवापूर, सासवड, वेल्हे या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील जोर जास्त आहे आणि पुणे जिल्ह्यापेक्षाही जोर जास्त आहे साताराकडे. या ठिकाणी मेदा, वसुटपोट, सौराट, अरश, शिंगावडे जोरदार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निदाल, दैवडी, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि सोलापूरमध्ये या ठिकाणी देखील जोर वाढत आहे पुढील तीन दिवसामध्ये. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार अवकाळी पाऊस. पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारी, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरांमध्ये पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. जत, संख मध्यम स्वरूपाचा राहील. सांगलीकडे जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय पुढील तीन दिवसामध्ये. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, मकसुली, जत, संख तसंच कुची, नागज, तासगाव, विटा, मायणी सर्वत्र वादळी वारी, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये आहे. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबैल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. कुरुंदवाड तसेच या ठिकाणी कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी तसंच निपाणी, मुरगुड, कापसी, बिद्री हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे.
तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता सांगली जिल्ह्याकडे सांगली सांगलीच्या आणि कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार अवकाळी पाऊस शक्यता आहे. राधानगरी गगनबावडाकडे देखील जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो आता बघूया मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय मराठवाड्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं असता या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पाऊस छत्रपती संभाजीनगर, सेंद्रा मेडिसी, काचोड पाचोड या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. निंबेजळगाव, गंगापूर, बिटकीन, धाकेपाल, पैठण, दैगावने, भक्तापूर या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोरगुफाय, देवगड, नूर, कन्नड, अंबाला, साईगव्हाण, चाळीसगाव सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, तसेच सिल्लोड, अनवा, जनता अवकाळी पाऊस राहील. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबाडी, शिवरनगर, वडी, उद्रा, मजगाव, शेवता या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारी विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्यामध्ये खोकरमोहा, बीड, गेवराई, माजलगाव हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पाऊस राहील. बीड, वडवाणी, तळेगाव, शिरसाळा, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र वादळी वारी विजांचा गडगडाट जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील तीन दिवसामध्ये आहे. तर धाराशिवकडे बघितलं असता तर कळंब, मासा, तारकडभूमी, येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र वादळी वारी विजांचा गडगडाट जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. लातूरमध्ये या ठिकाणी धाराशिवपेक्षा जोर थोडा कमी आहे, मात्र मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये राहील. लातूर, औसा, निलंगा, शोणतपाल, उदगीर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तसेच या ठिकाणी बर्डापूर, अहमदपूर, परळी, गंगाखेड, पालम सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, परळी, गंगाखेड तसंच या ठिकाणी नांदेड, वाघाळा, पूर्णा, बासमत सर्वत्र वादळी वारे विजांचा कडकडाट जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी तसेच या ठिकाणी आसपासचा जो काही परिसर आहे कोदनापूर, अहमदपूर, बाळ या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारी विजांचा कडकडाट जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे. तसेच या ठिकाणी भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चौदा सर्वत्र अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारी विजांचा कडकडाट जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया. नागपूर जिल्ह्याकडे जोर कमी आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, दामना, कळमेश्वर, दोरली सर्वत्र या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे असून गोंदियामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. पुढील तीन दिवसामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीमध्ये बघितलं असता मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारी विजांचा कडकडाट जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते गडचिरोली जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो चंद्रपूरकडे देखील हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. या ठिकाणी देखील पावसाचा जोर कमी आहे. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती या सर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपात आणि यवतमाळमध्ये तर या ठिकाणी बघू शकता आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये मुक्ताबन, पांढरकवडा हा जो काही परिसर आहे, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी, पतनबोरी सर्वत्र वादळी वारे विजांचा कडकडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तसंच रुई, दिग्रस, जारवा, नेर, यवतमाळ या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. वर्धा, सेलू, तुळजापूर, जाम बरो तसंच हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे, जाम या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे विजांचा कडकडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसंच या ठिकाणी जामणी, लाडगड, बोरी, कोकाटे हा जो सर्व काही परिसर आहे, उत्तर भागाकडे लाडगड, वादोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे विजांचा कडकडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि अमरावतीमध्ये बघितलं असता या ठिकाणी देखील पाऊस राहील, मात्र जोर कमी आहे. अमरावती, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव, खांडेश्वर सर्वत्र वादळी वारे विजांचा कडकडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र वादळी वारे विजांचा कडकडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिममध्ये बघितलं असता मरसूळ, मालेगाव, वाशिम हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. मंगळूरपेठ, कारंजा, खेरडा सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते पुढील तीन दिवसामध्ये चौदा, पंधरा आणि सोळा मे रोजी. तसंच या ठिकाणी बघू शकता मित्रांनो वाशिममध्ये पावसाची शक्यता कमी आहे. तर बुलढाणामध्ये बघितलं असता बुलढाणामध्ये देखील भाग बदलत पाऊस राहील. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते. बुलढाणा तसंच आसपासचा जो परिसर आहे चिखली, मेहकर, लोणगाव, रिसोड, लोणार, रिसोड या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. मोताळा तसंच मलकापूर, जळगाव जामोद हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारे विजांचा कडकडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.